तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
sangamner तालुक्यातील दिग्रस येथे श्री बुवाजी बाबा देवस्थान ते बाबीर बाबा देवस्थान रुईपर्यंत पायी जाणाऱ्या दिंडीला मोठ्या जल्लोषात सुरुवात झाली असून सकाळी रथाची पूजा sangamner दूध संघाचे चेअरमन रणजित देशमुख व माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या कन्या डॉक्टर जयश्री थोरात यांच्या हस्ते रथाची विधिवत पूजा करून आरती करण्यात आली. यानंतर आलेल्या मान्यवरांनी श्री बुवाजी बाबा व बाबीर बाबा देवस्थान विषयी आपले विचार मांडले. यानंतर आलेल्या भाविकांना महाप्रसादाचा कार्यक्रम संपन्न झालाय. महाप्रसादानंतर पायी दिंडीला सुरुवात झाली असून आज पायी दिंडीचा पहिला दिवस आणि त्यातच उष्णतेचा प्रकोप असल्याने दुपारच्या भोजनानंतर लगेचच भाविक भक्तांनी भर उन्हात जय बुवाजी बाबा, जय बाबीर बाबा असे जयघोष करत बाबीर बाबा देवस्थानच्या दिशेने प्रस्थान केले आहे. पायी दिंडीमध्ये हरिनामाचा गजर करत भाविकांनी परिसर दणाणून सोडला. अशा पद्धतीने बाई पायी दिंडी सोहळ्याचे प्रस्थान झाले असून सायंकाळी आरती होईल. यानंतर कीर्तनाचा कार्यक्रम संपन्न होईल. यानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम झाल्यानंतर पालखी विसावा घेईल व दुसऱ्या दिवशी सकाळी महाआरती होऊन वारकरी पुन्हा हरिनामाचा जयघोष करत पुढील दिशेने प्रस्थान करतील.
जबाबदारी न्याय हक्काची.